सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवल्यात तीन तासाहून अधिक वेळ कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे नागरी वसतीसह अनेक दुकानांमध्ये पावसाचे पाणी शिरले. बुधवारी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे येवला शहर व परिसरात दाणादाण उडाली. सुमारे तीन तासाहून अधिक काळ चाललेल्या पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांना पाणी आले आहे. येवला शहरातील पाटोदा रोड परिसर, हुडको वसाहत, लक्कडकोट, आंबेडकर शॉपिंग सेंटर, साईबाबा मंदिर, शनी पटांगण, मेन रोड आदी सकल भागांमध्ये नागरी वस्तीसह दुकानांमध्ये पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. अनेक घरांमध्ये देखील पाणी शिरल्याने अन्नधान्यांचे नुकसान झाले असून दुकानांमध्ये पाणी शिरल्याने मालाचे नुकसान झाले आहे. संतप्त झालेल्या नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाविरुद्ध आपला रोष व्यक्त केला आहे.
मला सर्वसामान्य हुडकोवासियांचा एकच प्रश्न आहे, ही जी माझ्या घरामध्ये परिस्थिती आहे ही आजपर्यंत नगरपालिका असो, नगरप्रतिनिधी असो, कुणीही असो, ही बघितली का आजपर्यंत कुणी? फक्त इलेक्शन पुरते येतात, अ बाकीचं काहीच नाही. ही आज आमची काय परिस्थिती आहे हे कुणी बघतंय का? आमदार साहेबांना शिवसृष्टी करायला आहे ना भरपूर वेळ मिळतो, पण हुडकोमध्ये यायला वेळ मिळत नाही. स्थानिक आमदार असो, स्थानिक प्रतिनिधी असो, नगराध्यक्ष असो, आणि तो हरामखोर सीओ कुठे आहे? तो नाले पाहतोय, घर बघ बनाव हरामखोर राहणार आहे आमची. हे आमच्या घरामध्ये हाल चालू आहेत, बघितलं तुम्ही? घरामध्ये दीड फूट दोन फूट पाणी आहे घरामध्ये, आणि सांगतात आम्ही नाले सफाई केली, येवला स्वच्छ अभियान करतोय, सुंदर अभियान करतोय. कुठं गेलं तुमचं अभियान?
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.